हाय चला, अंधार पडल्याने झाले. तुम्ही म्हणसान काय तर घेतली आपली रक्षाबंधनची तयारी. तुम्ही म्हणसान रक्षाबंधन म्हणजे चकाचक सणासुदीला सगळं व्यवस्थित रोजची रोज झाडून आणि तसल्या वायपर वायपर नाही तसल्या ह्याने पुसून असतं. पण असं सणसूद काय असलं की मी ह्या हाताने सगळं चकाचक पुसून घेते. सगळं अंग ओलं झाले. कुठं चालली आता?
शिर्डी मारेल बरं का, शिर्डी मार.
तिकडून आली आणि आता हो का कुठं चालली आहे का? शाळेत नव्ह का तलाव मारत मारत गेली. दमन जा. मोठी आजीकडे गेली आहे. मोठी आजी म्हणजे आईंची जाऊबाई आहे मोठी, तिला म्हणते मोठी आजी. शाळेत गेलती, शाळेत ना आली. मला हे पण दाखवते. मस्त असं आवरून घेतले. टॉवेल वाळाय टाकायचं आहे, ओला झालाय. आणि साड्या तुम्हाला त्या दिवशी दाखवायचंच राहून गेलं. म्हणलं आपलं कपाट वगैरे कसं असते तुम्हाला ती पण मी दाखवते. ह्या सगळ्या माझ्या लग्नातल्या साड्या आहेत. लग्नातल्या म्हणजे ही शुभ्रा शुभ्रा पोटाखाली ढवा जेवणाची, ही पिवळी हळदीची, ही रेशमाताईची आहे. ही परत आता माझ्या चुलतीने घेतली आहे. ही निळी मम्मीची आहे. ही मोरपंखी आता माझ्या मावस भावाचं लग्न होतं त्यावेळेस घेतलेली. परत ही केशरी, ही लगनचिट्ट्या साडी खूप छान आहे, मला खूप आवडती. हो का अशी डिझाईन आहे त्याला. आणि ही ही एक जांभळी आहे. ही ही निळी ही सगळ्यात पहिल्यांदा घेतलेली आहे टिळा लावाय आल्यावर. ही हिरवी रे अश्विन ताईने घेतली ढवा जेवणाला. ही हिरवी, ही तर साडी 7,500ची. तुम्ही म्हणता एवढी का किंमत? तर रेशमी साडी आहे, रेशमी दोऱ्याने बनवलेली ही हिरवी साखरपुड्याची. आणि ही लाल पण चुलतीनेच घेतलेली पाडव्याला पहिल्यांदा गेल्या. तर असं कपाटे माझं वर एवढंच मेकअपचं सामान. इथं खाली पर्स ठेवल्यात. इथं पण खाली परत ह्या वापरायच्या साड्या आहेत. ह्याच्यात ह्या पर्समध्ये ब्लाऊज भरून ठेवल्यात. आणि खाली जी आहे त्या ड्रेस असतात, कधी घालू वाटलं तर घालायला. आणि शुभ्राचं तिकडल्या घरात आहे, आजीच्या घरात. आणि इकडं पण ह्यांचं असं छान मस्त ह्यांना साड्या सगळ्या वर होत्या. पण अशा साड्या कोणाच्या असतील ना घडी घालून ठेवलेल्या तर तशा ठेवू नका, अशा अडकवून ठेवा. जी लाईनी असतात ना त्या लाईनी पांढऱ्या पडल्या जाते त्या, त्याच्यामुळं मग पांढऱ्या पडल्या लाईनी बऱ्या नाहीत वाटत. अशा मस्तपैकी कशा वाटल्या तुम्हाला? ह्यातली कुठली साडी आवडली सांगा. तुम्हाला सांगा परत एकदा दाखवती. ही पोपटी, ही पिवळी, ही नाही, ही निळी, ही रेशमाताईची आल्या द्यायची. ही निळी मोरपंखीमधनं आहे. ही पण निळी आहे, ही पण मोरपंखी आहे, ही केशरी आहे, ही वांगी कलर आहे. हा जांभळा आहे थोडा निळा, हा जांभळा आहे आणि हा निळसर आहे. ही हिरवी, ही हिरवी, दोन हिरव्या शेजारी शेजारी लावल्यात. आणि पोपटी इकडं, ही ह्या दोन पिवळ्या आणि पोपटी आणि ह्या दोन हिरव्या. ह्या अशा साज घालतो ना आपण गळ्यातलं वगैरे, असं कार्यक्रम असल्या त्यावेळेस घालायचे छान. तर असू द्या, इकडल्या दावल्या. आता तुम्हाला आईंच्या पण तुम्ही म्हणता सुनबाईच्याच लावून ठेवल्यात का नीटनेटक्या साड्या, तर नाही. होय आई, तुमच्या बी लावल्यात का नाही? आपल्याकडे सगळं चकाचक असतं. आणि तिकडं पण काय काय केले तुम्हाला सगळं दाखवते. कोंबड्यांसाठी मला तसलं पाऊल चिटकवायचे ते घरात. आणि आईंच्या पण साड्या तुम्हाला दाखवते, आईचं पण कपाट दाखवते कसं आवरून ठेवले. अंधार दिसते का हो का? ही पण सगळ्या, ही सगळ्या आईंच्या साड्या अशा लावून ठेवल्या. ही आईंच्या साध्या आहेत, ही गडवाले तुम्हाला माहिती आहे, ही पिवळी गडवाले, ही परत आईंनी घेतलेली आहे हिरवी छान अशी. ही पण ही काटापदराची आहेत, ही सुती आहेत. अशा आईंच्या पण भरपूर साड्या आहेत. आईंच्या घड्या घालून ठेवायला साड्या नाही शिल्लक. इकडे जे आहेत वर ती शुभ्राचं ठेवले भरून, असं ठेवलंय कपाटात लावलं, उघडून लावलं साड्या लावलेल्या. तिकडं माझ्या आणि इकडं आईच्या अशा लावून ठेवल्यात आम्ही. ते म्हणतात हे तर ह्याच्यावर बेडशीट पण धुवून काढलं, सगळं आपण आवरलं चकाचक.
वाळण कशावर पांढरं झालं?
आ कसं काय उमाडलं हो?
काय काय पडत नाही मला काय माहिती.
काहीतरी पडले नाही, आता पडले या. ही पायपुसणं मी टाकलंय ना त्याचं पडलंय. आता मला ती पावलं चिटकवायच्या ती उंबऱ्यावर. शुभ्रान ठेवलं तर बरं आहे, पण चिटकवायच्यात. आणि तिकडं काय केलंय तुम्हाला ती पण दाखवते. आता हा व्हिडिओ काढायचं कुटाणा तरी किती बघा ना, व्हिडिओ सोडायला तिकडं जावं लागतं बाउंड्रीत, असं काही व्हिडिओ जात नाही. आणि इकडे बघा शुभ्रा गेली तिकडं. काय जी वाटेल ती करायचं असं काम आहे. कोंबड्या घेतलेल्या तुम्हाला काल, तेवढ्यात काय त्या बसाना पार एकावर एक चिमसून जायला लागले, चिंबारल्या पार. म्हणून मग आता ही केल्या वेगळं, त्यांना सेपरेट केलं. गुरं खाया वराटतात काय.
ते दारात जे कसं बांधले.
चला तर असू दे, बाय. लाईट बंद करते नाही येते. एवढा छान व्हिडिओ सोडून म्हणजे झालंच. प्यायचं पाणी आणलं की.
अजून 2:30 वाजले आता.